नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील कर्जदार शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्यातील शेतकऱ्यांना लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी दिली जाणार आहे. कारण की मित्रांनो, आता राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही याच्या अगोदरच्या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना असेल, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना असेल, या दोन्ही कर्जमाफीचे योजनेचे जे काही GR असतात ते आचारसंहितेच्या पूर्वीच राज्य सरकारच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेले होते. बहुतांश शेतकरी त्या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून वंचित राहिलेले होते आणि अशा वंचित राहिलेल्या राज्यातील 2014 पासून ते 2019 पर्यंतच्या शेतकरी बांधवांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून सरसकट कर्जमाफी केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात संपूर्ण डिटेल अपडेट म्हणजेच कशी कर्जमाफी होणार, कोणते शेतकरी या कर्जमाफी योजनेकरिता पात्र असणार, किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार, कोणत्या बँकेच्या माध्यमातून कर्जमाफी दिली जाणार आहे, याचबरोबर कोणत्या वर्षातले कर्जमाफ होणार, या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना 2017ची, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019ची, या दोन्ही योजनेच्या अंतर्गत कोणकोणत्या जिल्ह्यातील कशा पद्धतीने कर्जमाफी होणार हे आपण जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील जे काही शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत वंचित राहिलेले होते त्या वंचित राहिलेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. याचबरोबर नवीन पद्धतीने सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी दिली जाणार आहे. म्हणजे 2019 पासून पुढे 2023 पर्यंत ज्या ज्या शेतकरी कर्जमाफी पासून वंचित आहेत, म्हणजे जे शेतकरी कर्जामध्ये बुडालेले आहे, कर्ज थकीत आहे, त्याही शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. मित्रांनो, आता बहुतांश शेतकऱ्यांचं एकच म्हणणं आहे की आता लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागलेली आहे, मग आता आचारसंहितेमध्ये कर्जमाफी होत नसते, राज्य सरकारला GR निर्गमित करता येत नसतो. हे तुमचं बरोबर आहे, परंतु राज्य सरकारला GR लोकसभे जे जे काही आचारसंहिता आहे त्या आचारसंहितेमध्ये GR निर्गमित करता येत नसतो, परंतु जे काही आचारसंहितेपूर्वी जे काही अगोदर GR निर्गमित केलेले आहेत ते जे काही कर्जमाफीचे GR आहेत ते वाटपासाठी त्या निधीचं वितरण करण्यासाठी कोणतीही अडचण नसते, त्यामुळे ती कर्जमाफी तर होणारच आहे. मित्रांनो, या लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी राज्य सरकारच्या माध्यमातून दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आलेल्या होत्या. त्या कर्जमाफी योजना म्हणजे पहिली कर्जमाफी योजना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांचं 1.5 लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्ज माफ झालं. याचबरोबर 2019 ची कर्जमुक्ती योजना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना, या योजनेच्या अंतर्गत 2 लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्ज माफ झालं. परंतु या दोन्ही कर्जमाफीपासून जे काही शेतकरी वंचित राहिलेले होते अशा वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. मित्रांनो, आता कशी कर्जमाफी होणार हे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज अद्यापर्यंत थकीत आहे आणि 2 लाख रुपयापर्यंतचं कर्ज आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत अंतर्गत माफ होणार आहे. परंतु आता किती लाखांपर्यंत होणार हेही सांगतो मी तुम्हाला. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 2 लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्ज माफ होणार आहे. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत याही योजनेअंतर्गत सरसकट कर्ज माफ होणार आहे. मित्रांनो, आता कोणत्या बँकेच्या माध्यमातून होणार आहे, याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था या सर्व बँकेच्या माध्यमातून कर्ज माफ केलं जाणार आहे. मित्रांनो, आता बघूयात की कोणकोणत्या योजनेच्या माध्यमातून किती कर्ज माफ होणार. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत राज्यातील 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. जवळपास जे काही 2017ला देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून कर्जमाफी योजना राबवण्यात आलेली होती, त्यामध्ये फक्त 68% शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली होती आणि उर्वरित जवळपास 32% शेतकऱ्यांची कर्जमाफी बाकी होती. ते शेतकरी वंचित होते, त्यामुळे वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी दिली जाणार आहे. जवळपास 6.5 लाख शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी या सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, आता दुसरी कर्जमाफी योजना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. मित्रांनो, ही कर्जमुक्ती योजना 2019-20 साली त्यावेळेस मुख्यमंत्री महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्धव ठाकरे होते आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून जवळपास 92% शेतकऱ्यांना 2 लाख रुपयाचं कर्ज माफ झालं आणि उर्वरित 8 ते 9% शेतकरी अद्यापर्यंत कर्जमाफीपासून वंचित आहेत. त्यामध्ये मित्रांनो, वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना 864 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. त्यामुळे ही कर्जमाफी लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी देऊ शकते, कारण की मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हे कर्जमाफीचं कार्ड चालणार आहे. त्यामुळे कर्जमाफी ही लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी जर राज्य सरकारने केली, आता या अगोदरच्याच कर्जमाफी योजनेमध्ये थकीत असलेले शेतकरी आहेत, मग यांची जर कर्जमाफी जर केली तर सरकारला या शेतकऱ्यांची मतं पडू शकतात, हा उद्देश सरकारचा आहे. मित्रांनो, याच्यामध्ये मित्रांनो आता बघूयात की 2019, 2020, 2021, 2022, 2023 या मागील 5 वर्षातल्या थकीत कर्जदार शेतकऱ्यांची कर्जमाफी मिळण्याची शक्यता आहे. कारण की मित्रांनो, मागील अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आम्ही नव्या स्वरूपामध्ये लागू करणार आणि या योजनेच्या माध्यमातून 2019 ते 2023 पर्यंतच्या शेतकऱ्यांची सरसकट जे काही त्यांचं थकीत कर्ज आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणं अशी घोषणा केली होती. मित्रांनो, याच्या अगोदरची जी काही कर्जमाफी योजना होती त्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत बाकी असलेल्या वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांची 1 कोटी रुपयांची कर्जमाफी होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची 3.88 कोटी रुपयांची कर्जमाफी होणार आहे. अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांची 34 कोटी रुपयांची कर्जमाफी होणार आहे. याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील 19 कोटी रुपयांची कर्जमाफी होणार आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये अद्यापर्यंत 105 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे, ती सुद्धा कर्जमाफी शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. याचबरोबर अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 123 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आता महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत वंचित राहिलेल्या नाशिक, जळगाव, अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, सोलापूर, सातारा, सांगली, बीड, बुलढाणा, धाराशिव, अकोला, कोल्हापूर, जालना, परभणी, नागपूर, लातूर आणि अमरावती या 16 जिल्ह्यामध्ये आणि याच्या व्यतिरिक्त नांदेड असेल, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर असेल, धुळे, नंदुरबार, पुणे, वाशिम, गडचिरोली, गोंदिया, ठाणे, पालघर, याचबरोबर भंडारा, यवतमाळ, रत्नागिरी, रायगड, वर्धा, सिंधुदुर्ग आणि हिंगोली या राज्यातील 34 जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत कर्जमाफी बाकी आहे, अशा कर्जमाफी बाकी असलेल्या किंवा पात्र असून सुद्धा त्यांचं कर्ज माफ न झालेल्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी दिली जाणार आहे. मित्रांनो, आता 2014 ते 2019 पर्यंत दोन योजना राबवण्यात आलेल्या होत्या. त्या योजनेची नावही तुम्हाला माहित आहेत. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या दोन्ही योजनेच्या अंतर्गत माफ होणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये कोणते शेतकरी कर्जमाफ हो, या कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफ होणार हेही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचा 2014 ते 2019 पर्यंतचं थकीत कर्ज आहे, पुनर्गठन असेल तर तेही माफ होऊ शकतं तुमचं, परंतु ते तुमचं 2-1.5 लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्ज छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 1.5 लाख माफ होणार आहे आणि उर्वरित राहिलेलं तुमचं महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत माफ होणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ तुमचं पुनर्गठन कर्ज असेल तर दोन खाते तयार होतात, पहिलं कर्जाचं वेगळं खातं आणि पुनर्गठनाचं वेगळं खातं, दोन कर्ज खाते वेगवेगळे निर्माण होतात. त्यामुळे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पहिलं खातं बसू शकतं तुमचं माफीमध्ये. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दुसरं खातं तुमचं जे की तुम्ही पुनर्गठन काढलेलं आहे ते तुमचं माफीमध्ये बसू शकतं. अशा पद्धतीने बहुतांश शेतकऱ्यांची कर्जमाफी डबल डबल म्हणजे दोन योजनेच्या अंतर्गत कर्जमाफी झालेली आहे. तर मित्रांनो, आता तुमचे जर काही प्रश्न असतील कर्जमाफी संदर्भात नक्की आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा. त्या कमेंटचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करूया. तुमचे कर्जमाफी संदर्भातले प्रश्नाचे उत्तर सुद्धा देण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.